बायपास रोड छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीमध्ये साथीदार सेव्हन चॅरिटेबल फाउंडेशन रिद्धिसिद्धी सेवाभावी संस्थांचे डायरेक्टर किरण लक्ष्मण बाबर, सौ विद्या किरण बाबर यांच्या नेतृत्वाखाली 38वी संकष्टी चतुर्थीनिमित्त रिद्धिसिद्धी गणपती मंदिरमध्ये महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक ऋषिकेश सूर्यवंशी यांच्या हस्ते महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच युवा नेते विशाल पाटील यांच्या हस्ते ऋषिकेश सूर्यवंशी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वैभव शेठ पाटील यांच्यासह स्नेहल पाटील, कविता पडियार, प्रियांका यादव, बिनल भारकडा, वनश्री मुळीक, लक्ष्मी स्वामी, लक्ष्मी वर्मा, युवा उद्योजक स्वराज किरण बाबर, योगेश यादव, हनुमंतसिंह देवडा, वीरेन पाटील, विभव होनमारे, हर्षद मुळीक, चंद्रकांत रायते उपस्थित होते.
आज रिद्धी सिद्धी गणेश मंदिर साथीदार सेवन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत 38वी जयंती संकष्टी संकष्टी चतुर्थी आज साजरी करण्यात येत आहे. गेले 2 वर्ष झालं या माध्यमातून दरवेळी दर संकष्टीला 1000च्या आसपास भाविक या महाप्रसादाचा आस्वाद घेत असतात. त्यामुळे आणि मला या 38व्या आरतीचा बहुमान मला मिळाल्याबद्दल मी साथीदार सेवन चॅरिटेबल ट्रस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष व त्यांचे संचालक बॉडी यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.